शक्तीपीठ व्हायला लागला होता. बार्शीवरनं मोहोळ, मोहोळवरनं पंढरपूर सांगोला मार्गे चालला होता. मी अधिवेशनात दोन वेळा प्रश्न विचारला याच्यावरती की हा शक्तीपीठ त्या ठिकाणी रत्नागिरी कोल्हापूर रस्त्याला पॅरलल होणार आहे आणि हा या रस्त्यावर वाहतूक नाही. आणि मग सांगलीच्या पुढे अजून रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आणि मग इथं जर काम पूर्ण होणार नसेल परत काम अडकणार असेल आणि ज्या रस्त्यावरती ट्रॅफिक नाही तिथंच पुन्हा अजून शेजारी रस्ता करणार आहे त्याच्याऐवजी, आणि तो सगळा बागायत एरियातनं जातोय, त्याच्याऐवजी आपण या बाजूने रस्ता घ्यावा. आणि मग मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, पालकमंत्री महोदय होते, बैठक झाली आणि बैठकीत ही गोष्ट त्या ठिकाणी सांगितली की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत असणारं आई तुळजाभवानी आणि शिखर शिंगणापूर हे दोन कुलदैवत त्या ठिकाणी जोडली जाणार आहेत. मुख्यमंत्री महोदयांचं कुलदैवत तिथं जोडलं जाईल, ज्योतिबा देवस्थानाला त्या ठिकाणी रस्ता जाईल, पन्हाळगड जाईल, बाळूमामाचं आदमापूर जोडलं जाईल आणि हा रस्ता सगळा माळरानावरनं जाणार आहे. आणि मग माळरानावरनं गेल्यानंतर तो बार्शीतनं माढा, माढ्यावरनं मोडली, मोडलीवरनं करकंब, करकमवरनं त्या ठिकाणी आव्यातनं जांभूड, जांभूडवरनं भैयांच्या मतदारसंघातनं माळशिरसमधनं पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात जाणार आहे. आणि मग ही ज्यावेळेस भूमिका आम्ही त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयाला मांडली आणि मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं, विकसित भागात विकास करण्यापेक्षा अविकसित भागामध्ये विकास झाला पाहिजे आणि हा रस्ता जर या माळरानावरून गेला तर या बाजूला या गावामध्ये मेंढापूरमध्ये भैया आपल्याला एम I D C करायची आहे आणि मग आपल्या हाकेवरनं रस्ता जाणार आहे. या एम I D C ला मोडली, एम I D सीचं अधिसूचना निघाली आहे, माड्याच्या पलीकडे एक एम I D C करायची आहे, आपल्याला माळशिरसमध्ये एक करायची आहे, पालकमंत्र्यांनी म्हसवडमध्ये एक करतायत आणि मग त्या माळरानावर केल्या तर पाच सहा एम I D C होतील आणि मोठे उद्योग येतील, इथल्या तरुणांना रोजगार मिळेल, इथले तरुण त्या ठिकाणी उद्योग व्यवसाय टाकतील आणि आपल्या भागाची त्या ठिकाणी एक वेगळ्या औद्योगिक क्रांतीमध्ये बदल होईल. हे मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मीटिंगमध्ये त्या बोलल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांना ही गोष्ट पटली आणि मग मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती दुसरा आराखडा करायला सांगितला. दुसरा आराखडा झाला आणि मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये पालकमंत्री आणि माझं नाव घेऊन त्या ठिकाणी सांगितलं की आपण इकडून रस्ता आता इकडून बदलतोय. आणि काय गडी म्हणायला लागलं, आम्ही मागणी केली, त्यांना माहित बी नाही. माझी विनंती आहे, मागणी केली, मंजूर केली कोणी हो? मुख्यमंत्री महोदयांनी. मुख्यमंत्री महोदयांनी म्हणले का यांचं पत्र आलतं म्हणून मी मंजूर केला. माझी विनंती आहे की हा मुख्यमंत्री महोदयांनी तीनशे किलोमीटर रस्त्याची त्या ठिकाणी लाईन बदलली. आज काय जणांना वाटते ह्यात काय होणार आहे? एक साधं उदाहरण सांगतो. पत्रकार बंधू आहेत, पत्रकार बंधू, आपण दगडी पुलाच्या शेजारी एक पूल आहे, त्या पुलावरनं सोलापूरकडे निघाल्यावर एक वळण आहे बघा, एक वळण आहे, उजव्या बाजूला पासष्ट एकर जमीन आहे भैया, डाव्या बाजूला दोन्हीकडे शासनाची जमीन आहे आणि वळण केलंय. ती जर रस्ता सरळ केला असता त्या वळणात अठ्ठावन्न लोकांचा जीव गेला. एक रस्त्याला एक वळण चुकलं, अठ्ठावन्न लोक गेली. तीनशे किलोमीटर रस्ता चुकला असता तर पुढची पिढी बर्बाद झाली असती. म्हणून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेमध्ये आवाज उचलला आणि विधानसभेत आवाज उचलल्यानंतर काय होतं, आपल्या मतदारसंघातनं नव्वद किलोमीटर रस्ता जातो, एक किलोमीटरचा खर्च आहे शंभर कोटी रुपये. नव्वद गुणिले शंभर किती झाले? नऊ हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मतदारसंघात येत आहेत आणि शंभर आणि पन्नास आणि दहा आणि वीस कोटी लाखात बोलती. नऊ हजार कोटी रुपये पुढच्या पाच वर्षात या भागात येतील आणि या भागाचा कायापालट होणार आहे. आणि मग विरोधी पक्षात होतो, काम करत असताना माझी गोष्ट ऐकली जात होती. अनेक विषयावरती बोलत असताना भैयासाहेब कुर्डवाडीमध्ये बारलोणीच्या एका चिरा एका मुलानं चक्री गेम मध्ये नव्वद लाख रुपये हरले. लवळचे पोर होती बारलोणीच्या पोरानं. आणि मग त्या ठिकाणी प्रश्न मांडला विधानसभेमध्ये, प्रश्न मांडला चक्री गेम बंद झाली पाहिजे, हा ऑनलाईन गेममुळे त्या ठिकाणी शेतकऱ्याची कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. एक धाराशिव जिल्ह्यातलं बावी म्हणून गाव आहे, त्या बावी गावच्या पोरानं एक कोटी पाच लाख रुपये त्या चक्री गेम मध्ये हरला. आणि हरल्यानंतर काय केलं, आता सावकार दारात बसायला लागलाय, अख्खं घर संपवलं चक्री गेमच्या नादात. आणि ही व्यथा त्या ठिकाणी विधानसभेत मांडली. स्वतः मुख्यमंत्र्यांनी उठून उत्तर दिलं की त्या ठिकाणी आम्ही त्याच्यावर बंदी आणू आणि ती केंद्र सरकारचा अधिकार आहे. आणि मग त्या बंदीच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्याला मी दुसरा विषय मांडला की या देशातले क्रिकेटर असतील, हिरो हिरोईन असतील, ही लोक ह्याची जाहिरात करतात म्हणून ही लोक बोलतात, तर ती जाहिरात बंद झाली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी विधानसभेतच उठून सांगितलं की जाहिरात तात्काळ बंद केली जाईल आणि लोकसभेमध्ये हा कायदा पारित केला जाईल. विधानसभेत विचारलेला प्रश्न लोकसभेत कायदा पारित होऊन ह्या चक्री गेम आणि असल्या भूलथापायच्या गेम बंद झाल्या. आणि मग एका लोकप्रतिनिधीने मांडल्यानंतर कितीपर्यंत परिणाम जातो आणि मग कितीतरी गोरगरिबाची घरं उद्ध्वस्त होणारी राहतात. म्हणून तुमचा आमदार बोलला पाहिजे, विधानसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे. म्हणून मला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. आतापर्यंत म्हणायची ह्याला निधीच नाही, आता कसा देणार आहे? अरे आता तिजोरीच्या चाव्याच अजितदादाकडे आहेत त्या, आता कसं? आणि मग दोन राष्ट्रवादी काँग्रेस एक होण्यापेक्षा दोन परिवार पवार कुटुंब एकत्र व्हावं ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटणारी भावना मी अनेक वेळा त्या ठिकाणी बोलून दाखवली. आणि याला आता त्या ठिकाणी दोन्ही पवार कुटुंब एकत्र आले, त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या. आणि मग संधी होती भैयासाहेब की मागचं झालं गेलं विसरून जावा, दोन राष्ट्रवादी एक झाल्या. त्या कल्याणराव काळे साहेबांनी मोठ्या मानानं म्हणलं असतं की आता अभिजित आपण मिळून करू. आम्ही म्हणलं असतं चेअरमन साहेब तुम्हीच आमचं नेतं. पण मला वाटायला लागलं आयला माझं नशीब किती मोठं आहे, ही जिकडं जाईल तिकडं पडतंय, माझ्याकडनं गेलो बरं झालं. आता जिथं गेले त्याचं काय खरं नाही रे बाबानो. पालकमंत्री महोदय जपून राहा राव, काय नाही तर ती लय अपशकुनी आहे. माझी विनंती आहे, निवडणूक विकास कामावर बोलू. विधानसभेमध्ये मांडलेले प्रश्न असतील, उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपण विकास कामं काय करणार आहे ह्याच्यावर बोलू. उद्याचा विकासाचा आराखडा बनवू, पंचायत समितीचं कामकाज कसं चालेल याच्यावरती बोलू, पंचायत राजमध्ये आपल्याला ज्या पद्धतीने काम करायचं त्याच्यावर बोलू. माझ्या महिला भगिनींना जे पन्नास टक्के आरक्षण शरदचंद्र पवार साहेबांनी दिलंय त्या आरक्षणावरती बोलू. ह्या माझ्या भगिनींना त्या ठिकाणी स्वयंपूर्ण करू, उद्याचा विकासाचा गाडा त्यांच्या हातात देऊ. आणि मग मगाशी बघा अमोलदादाची आमची कन्या श्रद्धा बावीस वर्षाची उच्च शिक्षित मुलगी, त्या ठिकाणी तिच्यासारख्या तरुणीला आम्ही संधी देण्याचं काम केलंय. आणि मग दुसऱ्या बाजूला ह्या अमोलदादा घरातला ग्रामपंचायत सदस्य तो एक नाही, परंतु त्या आमच्या भगिनीला माझ्या लेकीला त्या ठिकाणी संधी देण्याचं काम आम्ही केलंय. आणि मग आम्हाला जे जे नवीन काम करणार, ज्याच्यात स्पार्क आहे, जे त्या ठिकाणी पुढे येऊन या लोकांची सेवा करतील अशांना काम करण्याची आम्ही संधी या ठिकाणी देतोय.